हॅलो.
अहो, परवा आमच्या भावानं फोन लावला तुम्हाला, व्हिडिओ व्हायरल झाला का ते?
का तुझा तो भाऊ म्हणाचा तो ना एडिटिंग आहे ती चांगली ना, ते व्हिडिओ व्हिडिओ काहीच बरोबर
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आले असाल तर आपल्या
अहो, आमचा
नाही ते का.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला
भाऊच आहे त्यो, असं कसं काय बोलायला तुम्ही?
अरे का भाऊ, इकडे इकडे चुकीचा नंबर म्हण भाऊ आहे तुमचा.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त.
होय, आमचा, मी त्याचा बारका भाऊ हो, आमचा दादा त्यो.
तुले तुले त्यानं नंबर काय दिला का आता? तू का म्हणजे का चमडे काढते काय म्हणायचा?
अहो, मी तुम्हाला प्रायचित करायसाठी फोन लावलाय, माफी मागायला तुमची मी.
आता का म्हणून माफी मागता पुन्हा आणि?
अहो, ते असून सोडा, बारक्या भावाची चूक पदरात घ्या तेवढी. आमचा एक कार्यक्रम आहे, आम्ही दरवर्षी शिबिर ठेवतो एक वर्षाला.
हम्म, बरं.
ते मानसिक ताणतणाव असलेल्या माणसांना की नाही एक वेगळं शिबिर ठेवतोय आम्ही.
हां हां हां.
मग त्याची तुम्ही फीत कापा, कार्यक्रमाचं उद्घाटन तुम्ही करा, असं आमचं मत आहे, आमच्या म्हणजे पूर्ण टीमचं.
हां, म्हणजे आता हे तरी खरं आहे का फक्त चेष्टा करताय?
अहो खरंच हो, तुमचं मानधन किती आहे सांगा ते पहिला बोला.
कार्यक्रम हा कुठं आहे हो?
ते कार्यक्रम आहे ते कोरचीच्या पलीकडे आहे.
हां, म्हणजे पाच सहा हजार मग या झाले तुम्हाकडून ते गाडी बिन.
या त्याला गाडी.
हम्म, या झाले गाडी लागून भाऊ, तेवढा मजा ते ठेकाच राहते तसा.
बरं बरं, ठीक आहे. ते का आणि काय खायचं काय काय?
हम्म, खावाचं का आता मी जेव जेवतो, मी बाहेरच जेवतो, नाही तर पुन्हा तीनशे चारशे वाढणार.
जाताना चहा बिस्किट देणार आहे सोडा.
हो, तर ते द्यास लागन म्हणा.
अहो, ते देतो तुम्हाला ते अं, कार्यक्रमाचं अ, ब- बरं ठीक आहे, कार्यक्रमाचं हे सांगतो तुम्हाला हो, रूपरेषा तर सांगतो तुम्हाला.
हां, सांगा सांगा, काय कार्यक्रम ठेवला?
अहो, शिबिर कसं असते, अं, सासूला सुनाला मार वाटते, पण मारायचा हात उघडता येत नाही. भावाला भावाला मार वाटते, हात उघडता येत नाही.
हा, म्हणजे धाडस होत नाही.
मग हाताची खाज खुजली घालवायसाठी की नाही एक आम्ही असं एक शिबिर ठेवतोय, एक माणूस खुर्चीवर बसेल, त्याला त्याच्यावर सगळ्यांनी राग काढायचा.
हा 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 हा.
हा, त्याला किती पण मारायचं आणि काय असेल ते प- पन्नास अ, शंभर पेटी टाकून जायचं.
हा, ते मोफत मारा शिबिर.
मोफत पण आणि अ, स्वेच्छेने पाच दहा रुपये पेटी टाकून जायचं हो.
आपला व्हिडिओ बिन
हो, मग ते खुर्चीवर बसणारं धाडसच समजायचं.
धाडस तुम्हाला करायला लागणार का पाच हजार घेतलाय म्हणजे?
का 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 म्हणला का?
हा, खुर्चीवर तुम्हीच बसायचं आहे.
करून टाका.
आता मी का बसू?
अहो काय नाही, फक्त याच्यात लोक चाबकानं कोण मारतील, कोण हातानं मारतील, कोण पट्ट्यानं मारतील. चिमूट फक्त घ्यायची यात परवानगी नाही आहे. चिमूट आणि केस उपसायची परवानगी नाही फक्त.
नाही, इकडं पाय, तुला सांगतो, तू तू तुझा भाऊ तर भिकार चोट आहे, तू तू त्याच्यातून तू भिकार चोट आहे. अ- असं असं- अशा शिबिराले मला तू बोलवत आहे, कोणता असं राहते?
जाताना घराला सोडतो की व्यवस्थित.
हो हो, तर तू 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 म्हण म्हणताय ना, मी एक एक मी शिबिर ठेवलं, तू ये जो, म्हणजे माहीत आहे का, मोफत बुक्क्या मार, क- केस उपडी येते तू माझ्याकडून, मी तुला दोन लाख देतो. ये तू ये.
लॉकडाऊन मध्ये निघला असतं की पाच हजार मध्ये घराचं भरलं असतं की माल.
हो हो हो, तुझी मजाच बघ तू तू थांब, तू थांब फक्त.
हो मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बिन पाहत आहे आणि सबस्क्राईब बिन तुम्ही करत नाही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
ठेव.